आपल्या कल्याण शहराला स्वच्छ करण्यासाठी एक कॉम्प्रिहेन्सिव्ह आणि integrated solid waste management plan आम्ही तयार केलेला आहे. या अनुषंगाने आमचा प्रयत्न असा होणार की आपण 100% घरोघरी कलेक्शन करणार सॉलिड वेस्टचा, सर्व विलगीकरण करून. यामध्ये एक मोठा सहभाग त्या नागरिकांचा असणार आहे, जे आपल्या घरोघरी याला सेग्रिगेट करतील. एक जर सांगायचं झालं तर जे आपले कलेक्ट करणारे माणसं आहेत त्याच्याकडनंच आपल्याला असं माहिती पडतो की डोंबिवलीमध्ये खूप छान पद्धतीने लोक जे आहे ते सेग्रिगेशन करून त्यांना कचरा देतात. त्यामुळे पुढे त्या कचऱ्याची प्रोसेसिंगला आम्हाला फार सोपं जातो. आम्ही रिसेंटली एक व्हिडिओ पण बनवली होती आणि ते सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त प्रसिद्धीही केली होती, जेणेकरून लोकांना कळेल की जे आपण अनसेग्रिगेटेड कचरा देतो तर किती डिफिकल्टीने आपले जे कर्मचारी आहे ते त्याचं विलगीकरण करतात त्या साईटवर. सो बेटर जर आपण तोच मेकॅनिझम घरोघरी करू शकलो, जेणेकरून जे प्रोसेसिंग फॅसिलिटीज आहे वेट वेस्ट आणि ड्राय वेस्टचे तेही वेगवेगळे असल्याने तिकडे आपल्याला त्याच्यावर प्रोसेसिंग व्यवस्थितरित्या आणि सोयीने करता येऊ शकतील. या अनुषंगाने आपण एक नवीन एजन्सी अपॉइंट केलेली आहे, ज्याचं काम पुढील 3 ते 6 महिन्यामध्ये टप्प्याटप्प्याने सुरू होणार आहे. यामध्ये जी एजन्सी आहे त्याच्याकडनंच जे घरोघरी कलेक्शनसाठी लागणारे नवीन गाड्या सोबतच मॅनपॉवर प्रोव्हाइड केलं जाणार आहे. यामध्ये इवन रोड स्वीपिंग इन्क्लुडेड आहे आणि जे प्रमुख आपले भाग आहे, मेन रस्ते आहे आणि ज्या ठिकाणी आपल्याला वारंवार कचरा सापडतो असे ठिकाणी लिटर फ्री कॉरिडोर्स करण्याच्या अनुषंगाने पण आपण त्या एजन्सीना नियुक्ती केलेली आहे 7 वॉर्डसाठी, जे आपले D to J wards आहेत. सो I feel की हे सगळं झाल्यावर आपण एक जास्ती स्वच्छ पद्धतीने या वॉर्ड्सला तर मॅनेज करू शकूच, सोबत इथले जे आपला मॅनपॉवर काम करत होता त्यांना इतर 3 वॉर्ड्समध्ये सेग्रिगेट करून आणि या वॉर्ड्समध्ये पण समजा आपल्याला गटर सफाईचं कामं होती किंवा इतर कामं जे आपल्याला फेरीवाला मुक्त करण्यासाठी पथकाला लागतात, तर या ठिकाणी एक्झिस्टिंग मॅनपॉवरचा वापर करून ओव्हरऑल सिटीजन सेंट्रिक सर्व्हिसेस आम्ही सुधारू शकू. पण यामध्ये एक महत्त्वाचा जो भाग असणार आहे ते लोकांचा सहकार्याचा असणार आहे. त्याशिवाय आपण किती चांगली एजन्सी लावली किंवा कितीही चांगली आपण मॅनपॉवर लावली तरी आपण तो जो रोल आहे तो 100% पुढे नेऊ शकणार नाही. सोबतच आपल्याकडे जे आपले पब्लिक टॉयलेट्स आहे त्यांना बळकट करण्याच्या अनुषंगाने आम्ही दोन प्रकारे नियोजन केलेलं आहे. एक आहे की जे एक्झिस्टिंग टॉयलेट्स आहे त्यामध्ये दुरुस्ती आणि स्वच्छता या दोघांसाठी आम्ही वेगवेगळी टेंडर्स काढून एजन्सी नियुक्त केलेली आहे, जेणेकरून हे वार्षिक मेंटेनन्स जो आहे तो सातत्याने होत राहील आणि प्रत्येक वेळेला काही इन्सिडेंट घडल्यानंतरच त्याची दुरुस्ती होणार किंवा त्याचं मेंटेनन्स होणार असा प्रश्न येणार नाही. या व्यतिरिक्त आपण ॲस्पिरेशनल पब्लिक टॉयलेट्स हा स्कीम राबवतोय, ज्यामध्ये आपण 10 मेजर ठिकाणी जिथे लोकांचा जो फुटफॉल आहे तो जास्ती आहे आणि तिकडे पब्लिक टॉयलेटची सुविधा नाही, साधारणतः मार्केट एरियाजमध्ये आपण तिकडे हे टॉयलेट्स जे आहे ते उभे करणार आणि ते मेंटेन करणार, जेणेकरून लोकांना गर्दीच्या ठिकाणी पण ही सुविधा उपलब्ध होऊ शकते. या व्यतिरिक्त आपण महिलांसाठी काही विशेष टॉयलेट्स बनवण्याचं नियोजन करतो आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही यावर्षी आर्थिक तरतूद केलेली आहे आणि काही पॉइंट्स आयडेंटिफाय केलेत ज्यांची वारंवार आमच्याकडे रिक्वायरमेंट येत राहते आणि महिलांना पर्टिक्युलरली प्रत्येक ठिकाणी टॉयलेटची सुविधा जी आहे ती उपलब्ध व्हावी यासाठी एक विशेष कार्यक्रम आमच्या स्वच्छता प्लस महिला बाल विकास विभागाने हाती घेतलेला आहे. आता कचरा एकदा कलेक्ट झाल्यावर त्या कचऱ्यावरचा जो प्रोसेसिंग असतो त्यामध्ये आपल्या महानगरपालिकामध्ये सध्या एक मोठा गॅप राहतो. या अनुषंगाने जर आपण एक प्लॅन केला तर प्लॅनमध्ये असं आपल्याला दिसत येतं की आपली जवळपास 25 लाखाची जी पॉप्युलेशन आहे त्याच्याकडनं 1100 ते 1200 TPD एवढा कचरा दररोजी जो आहे तो जनरेट होतो. आज रोजी आपल्याकडे जे 2-3 फॅसिलिटी आहे त्यांचं सगळ्यांची क्षमता यापेक्षा फार कमी आहे. तर आम्ही एक भविष्याच्या अनुषंगाने आपल्याकडे याची जी प्रोसेसिंग कॅपॅसिटी आहे ते वाढवण्याचा प्रयत्न करतोय आणि जे नवीन आधुनिक टेक्नॉलॉजी आहे त्यांचा वापर करून हे जे प्रोसेसिंग आहे तो एकदम क्लीन पद्धतीने कसं होईल याच्या अनुषंगाने नियोजन करत आहोत. आज रोजी आपल्याकडे कंपोस्ट वेस्ट फॅसिलिटी आहे जी उंबर्डेला आहे. यासोबत ड्राय वेस्टसाठी आपल्याकडे बारावेला एक प्लांट आहे आणि प्रत्येक डोंबिवली, 27 गावं तसेच कल्याण येथे एक छोटे 25 TPDचे छोटे छोटे प्लांट्स आहेत जे पायरॉलिसिसवर चालतात. आमचा प्लॅन असा आहे की एक डोंबिवलीचा प्लांट आहे तो कंपोस्ट बेसिसवरच 100 TPDचा आपला या ऑगस्ट एंडपर्यंत कमिशन होईल, जेणेकरून तिकडचा काही भागाचा जो कचरा आहे त्याचा विल्हेवाट किंवा प्रोसेसिंग त्या ठिकाणी लावला जाईल आणि त्यांचा ट्रान्सपोर्टचा जो खर्च आणि ओव्हरऑल जो कार्बन फुटप्रिंट आहे तो कमी होणार. यासोबतच आपण ओव्हरऑल आपल्या शहराच्या दृष्टिकोनातून लॉंग टर्ममध्ये एक CBG, compressed biogas plant for total wet waste आणि यासोबतच मिक्स वेस्टसाठी एक 750 TPDचा वेस्ट टू एनर्जीचा प्लांट घेण्याचं नियोजन केलेलं आहे, जेणेकरून ॲज अ सिटी म्हणून आपण आपली वाढती लोकसंख्या लक्षात घेता हे सॉलिड वेस्ट प्रोसेसिंग आणि मॅनेजमेंटसाठी तयार असणार at the end of say 2 to 3 years. यासोबतच आपल्याकडे मोठ्या प्रमाणात नवीन बांधकाम सुरू आहे आणि जे काही जुनी बिल्डिंग्स आहेत जे धोकादायक झाल्याने तिकडे डेव्हलपमेंटला स्कोप आलेला आहे. यामुळे डेमोलिशन होतं आणि तिकडे डेमोलिशन वेस्ट जो आहे, रॅबिट ज्याला आपण सोपी भाषामध्ये नॉर्मली म्हणतो, ते मोठ्या प्रमाणात तयार होतो. यावर एक उपाय काढण्यासाठी आम्ही एक CND waste plant जो आहे तो आपल्या प्लॅनिंगमध्ये धरला आहे, जेणेकरून त्याच्यामधनं जे कन्स्ट्रक्शन डेमोलिशन वेस्ट निघेल त्याला रिसायकल करून तिथलाच जो मटेरियल आहे त्याला परत आपण कन्स्ट्रक्शनमध्ये वापरू शकू आणि it will add to the environment friendliness or the recycling approach that we have to adopt in the overall city planning. यासोबतच आपल्याकडे लँडफिल, सॅनिटरी लँडफिल साठी आतापर्यंत एक वेगळी नीती नव्हती. त्यावर आपण या SBM 2.0 मध्ये सॅनिटरी लँडफिलसाठी पण एक जो साईट आपल्याकडे मांडाला आहे, तिकडे सँडफिल डेव्हलपमेंटचा नियोजन केलेला आहे आणि तो पण या पुढील एक वर्षामध्ये आपल्याला वापरायला तयार होईल.